नमस्कार, आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक, डीएड, बीएड अहर्ता धारक उमेदवार निवड कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत हे परिपत्रक निघालेले 5 सप्टेंबर 2024ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 अनुसार जिल्हा परिषदेच्या 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून निवृत्त करायची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतीलच असे नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्याचे नुकसान होणार आहे. राज्यातील डीएड व बीएड अहर्ताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकाचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा डीएड बीएड अहर्ताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय, या ठिकाणी आपण शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अहर्ताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहेत. आता सेवानिवृत्त शिक्षकाला कोणते आहेत या ठिकाणी पाहूया आपण. त्याचं वय कमाल वयोमर्यादा 70 वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी. अशा चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे काम केलेले असावे. सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. म्हणजे त्याची निवड एका वर्षासाठी होईल. पुढील वर्षात करायचे असेल तर रिन्यू करायला लागेल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त 3 वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या 70 वर्षापर्यंत यापैकी जो अगोदर घडेल तो राहील. करार पद्धतीने नियुक्त करायचा सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक आणि आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा. आता बीएड आणि डीएड अहर्ताधारक बेरोजगार उमेदवार यांच्यासाठी सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डीएड व बीएड अहर्ताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे, सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्यास अधिकार किंवा हक्क नसेल.
सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे: मानधन 15,000 रुपये प्रतिमहा, कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त, म्हणजे त्यांना दर महिना मानधन 15,000 रुपये मिळणार आहेत. एकूण 12 रजा देय, एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा या विनावेतन असतील. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. बंधपत्र म्हणजे हमीपत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र हमीपत्र घेण्यात यावे. हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत किंवा आक्षेप राहणार नाही याचा देखील उल्लेख करण्यात यावा. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त म्हणजे शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करायचा शिक्षक शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यकता क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबद्दल नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. शाळेची पटसंख्या 20 पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड किंवा बीएड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणतीही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील.
ज्या 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये समुपदेशाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवा ज्येष्ठता शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकांची बदली करण्यास येऊ नये. कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवर लगतचे नियंत्रण केंद्रप्रमुखांचे असेल. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे नियंत्रण असेल. संदर्भी शासनपत्र दिनांक 7/7/2023 व शासनपत्र 15/7/2024 अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे 20पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. तसेच यानुसार देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून ₹15,000 एवढे राहील. सदर बाबीवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अशा प्रकारचा या ठिकाणी 5 सप्टेंबर 2024ला म्हणजे शिक्षक दिन हा काढलेला परिपत्रक आहे. जे डीएड धारक आहे, बीएड धारक आहे आणि सेवानिवृत्त शिक्षक आहे यांना सुवर्ण संधी, 20पेक्षा कमी पट असलेल्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांची नियुक्ती होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.